गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून उकडीचे मोदक दाखवले जातात. या मोदकांची फॅक्टरी पुण्यामध्ये आहे. चला तर मग थेट जाऊयात मोदक फॅक्टरीत. तर गणपती बाप्पाला नैवेद्य खूप आवडतात आणि त्यासाठी उकडीचे मोदक नैवेद्य म्हणून दाखवले जातात आणि या मोदकांची फॅक्टरी पुण्यामध्ये आहे.
पुण्याचे गणपती आणि पुण्याचे आता उकडीचे मोदक, खरं तर आता हे वेगळं ओळख आता पुण्याची निर्माण व्हायला लागलेली आहे. एरवी घरामध्ये हे उकडीचे मोदक करणारे आता फॅक्टरीमध्ये होऊ लागले आहेत. खरं तर रोज हजारो मोदक हे तयार होत आहेत आणि परदेशात जात आहेत. याच संदर्भात आपण पाहूयात पुण्यातील मोदकाच्या फॅक्टरीमधला हा विशेष आढावा. तुम्ही या ठिकाणी पाहताय हात वळणीनुसार या ठिकाणी उकडीचे मोदक केले जातात. एका ठिकाणी सारण आहे तर दुसरीकडं साजूक तूप आहे, जेणेकरून मोदकला ते लावलं जातं आणि पलीकडच्या साईडला आहे ते तळलेले मोदक असतात. आणि या फॅक्टरीतून जवळपास हजारो मोदक हे राज्याबरोबर आणि देशातसुद्धा पाठवले जातात. विशेष म्हणजे गणपतीच्या पार्श्वभूमीवर या मो मोदक आहेत त्यांना फार मोठी मागणी वाढलेली पाहायला मिळते. तुम्ही या ठिकाणी पाहताय की हात सरीतून हे जे मोदक आहेत ते या ठिकाणी तयार केले जातात. खरं तर लाखो रुपयांची या ठिकाणी उलाढाल आहे ती गणपतीच्या सीझनमध्ये केली जाते.
बरोबर.
काय नेमकी प्रवास होता हा?
सुरुवात अगदी पंधरा मोदक, दहा मोदक इथनं सुरुवात केलेली होती. त्याचं आता रूपांतर एका दिवसाला पंधरा दहा ते पंधरा हजार मोदक इथपर्यंत आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पार्श्वभूमी सांगायची म्हटलं तर वुमन एम्पॉवरमेंट हा आपला सगळ्यात याचा पाया आहे.
हे दिल्ली, राजस्थान आणि त्याचबरोबर आता परदेशातही जातात का?
Yes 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 आत्ता सध्या आपण जर सांगायचं म्हटलं तर इंडियामध्ये mumbai आणि दिल्ली या भागात आपण आत्ता डिस्ट्रीब्युशन चालू केलेलं आहे. आणि बाहेर देशात जर सांगायचं म्हटलं तर आत्ता पर्सनल ऑर्डर्स ज्या आहेत त्या यू के, दुबई आणि ऑस्ट्रेलिया या तीन भागात आपले आत्ता मोदक पर्सनली गेलेले आहेत.
पुण्याचे जसे गणपती तसे आता पुण्याचे उकडीचे मोदक असं एक वेगळी ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
तर गणरायाचं आगमन आता अवघ्या काही तासांवर आले, त्यामुळे नाशिकच्या बाजारपेठेत गर्दी सध्या पाहायला मिळते. बाजारपेठेत सजावटीसाठी वेगवेगळ्या आणि नवनवीन वस्तू आल्या. नाशिकच्या मेन रोड परिसरातून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गणरायाच्या आगमनाला काही तास शिल्लक राहिलेत, यामुळे आता बाजारपेठेमध्ये सामान घेण्यासाठी नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मी आता नाशिकच्या मेन रोड परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर नागरिकांची ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. इथे डेकोरेशनचं हे चादर बघता येईल, अशा अनेक प्रकारच्या ज्या सजावटीचे सामान जे आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. गणपतीच्या गणरायाचं आगमन होणार आहे आणि याची खरेदी करण्यासाठी हे नागरिक बाजारपेठेमध्ये आलेले आहेत आणि एक बाजारपेठ बघितली तर वेगवेगळ्या देखाव्याने सजलेली आपल्याला पाहायला मिळते. यामुळे आता नागरिकांची गर्दी आणि त्याचबरोबर खरेदीसाठी होणारी गर्दी पाहता येत्या काही तासांमध्ये गणरायाचं आगमन हे मोठ्या उत्साहात होणार आहे असं म्हणता येईल. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.
Zee चोवीस तास.